नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कतार येथील अमेरिकन लष्करी तळावर इस्रायल इराण युद्धाच्या दरम्यानमध्ये अमेरिकेने इराणवर टाकलेले बॉम्ब आणि अमेरिकेच्या विरुद्ध इराणनं पुकारलेला युद्ध आणि त्या पद्धतीनं इराणने आपली क्षेपणास्त्र कतर येथे असलेल्या अमेरिकेच्या लष्कर तळावर करून एकच खळबळ माजलेली आहे. आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. गेले एक दशक अमेरिकेचं साम्राज्य आखाती देशावर निर्माण झालं असताना 45च्या दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेचं एककल्ली वर्चस्व आखातामध्ये होतं आणि त्या आखाताच्या वर्चस्वाला आतापर्यंत, अमेरिकेच्या आखातातील वर्चस्वाला आतापर्यंत कोणी आव्हान दिलं नव्हतं. पण अरब जगतात इराणनं काल रात्री 6 मिसाईल हल्ले ह्या अमेरिकेच्या लष्कर तळावर केलेले आहेत आणि हे हल्ले करताना त्याने अमेरिकेला तशी सूचना दिली, कतरच्या सरकारला तशी सूचना दिली आणि अमेरिकेच्या बेसवर हल्ला करून इराणनं अमेरिकेच्या विरोधात लढा उभारल्याचं सिद्ध झालेलं आहे. अमेरिकेच्या दादागिरीला इराण बदणार नाही आणि अमेरिकेचा आम्ही बिमोड करू, पराभव करू अशी भूमिका घेऊन खोमनी यांनी अमेरिकेला दिलेलं आव्हान आहे आणि या आव्हानामुळं आखातीत देश आनंदित झालेले आहे. अमेरिकेने आपला साम्राज्य विस्तार करताना आखातातील तेलावर लक्ष ठेवलं आणि येथील अरब लोकांवर सरब निर्माण करून आपलं जे काही वर्चस्व निर्माण केलेलं आहे ते वर्चस्व इराण संपुष्टात आणेल अशी खोमाईन यांनी सांगितलेलं आहे. इराणकडे युरेनियम आहे आणि इराण अणुअस्त्र बनवते अशी शंका घेऊन रविवारी मोठ्या संख्येनं अमेरिकेचे बंबारी अमेरिकेवर केली, अणुभट्टीवर केली, पण अणुभट्टीचा काही नुकसान न झाल्याने इराणनं अमेरिकेच्या युद्ध पुकारलेला आहे आणि त्याचा आगास म्हणून काल त्यांनी कतर या ठिकाणी लष्करी तळावर अमेरिकेचा हल्ला केलेला आहे. मनुष्य आणि वित्तहानी किती आहे हे नंतर समजणार आहे, परंतु अमेरिकेच्या दादागिरीला आम्ही बदणार नाही आणि एक आव्हान देण्याचं काम इराणनं केलेलं आहे.
त्यामुळं अरब राष्ट्रामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. कतरनं या हल्ल्याचा निषेध केलेला आहे आणि आमच्या सार्वभौमत्वावर इराणनं आक्रमण केलं असं म्हटलेलं आहे. असं जरी असलं तर कतार या ठिकाणी काही बरेच इराणला मानणारे लोक आहेत आणि अरब राष्ट्राने शिया सुन्नी वाद बाजूला ठेवून इराणला सहभाग दिलेला आहे. इराणवर झालेली अमेरिकेची बंबारी आणि त्यानंतर इराणचे परराष्ट्रमंत्री यांनी रशियन सेना, रशियाचे प्रमुख पुतीन यांची घेतलेली भेट आणि त्यानंतर काल रात्री कतरवर केलेला इराणचा हल्ला या दृष्टीनं अत्यंत महत्त्व आहे. आता बघूया या संदर्भात अमेरिकेमध्ये काय प्रतिक्रिया व्यक्त होते, हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. आणि याबद्दल अमेरिकेच्या दादागिरीला आखातात इराण देशाने केलेला वाण इराण कशा प्रकारे पेलवतं हे आता काही दिवसात दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.